Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आत्ता बावधनची यात्रा 2-3 महिने राहिली. त्या संदर्भात बैलांचा आपण आढावा घेतोय की बैलांची कशी चांगल्या पद्धतीनं जोपासना, त्यांच्या तळखोर पायाची काळजी कशी शेतकरी घेतात. तर आपल्याबरोबर आहेत भाई. नमस्कार.
नमस्ते, बोला.
काय कसं काय पत्र्याचं नियोजन, काय बैलाचं काय करताय?
आता बघा, ह्याच्या बांधून असल्यामुळं ह्याची नख खूर हे खूप वाढलेलं आहे. त्यामुळे आम्ही आता पत्री नाही लावणार, पण ती जी नख आहेत ना ती व्यवस्थितपर्यंत कापून त्याला एक शेप देऊन ठेवणार की जेणेकरून ती नक्की व्यवस्थित राहावी. म्हणजे शेप, त्याचा आकार, आतला मरकट भाग जो होता सगळा काढून व्यवस्थित क्लीन करून सोडून दिलाय. त्याला आता गरज नाहीये पत्रीची.
बर, ह्याला काय त्रास काय होतो बैलाचा? नक्की वाढल्यावर त्रास काय होतो?
त्रास म्हणजे नक्की वाढली की त्याला चालायला खूप त्रास होतो, नक्की जड होती आणि आरण लागती, त्यामुळे तो खाणं पिणं सोडून देतो. ते थोडी बोलणार आहे की माझ्या नक्क्या कापून घ्या, ते आपल्याला कळायला पाहिजे. तर त्या व्यवस्थितपणे ते कापून घेणं खूप गरजेचं, नाही तर त्यात जर किडे पडले, आळ्या झाल्या तर प्रॉब्लेम होतो खूप.
बर, तर आपलं नाव सांगा आणि आम्हाला नंबर सांगा, जरी संपर्क साधायचा झाला तुमच्याबरोबर.
मग आमचं नाव आहे आफताब मोहम्मद शफी नालबंद आणि आमचे चाचा सिराज खलील नालबंद. आम्ही राहणार वाई. वाईमध्ये आमचं गाव आहे आमचं वाई. आणि आमचा मोबाईल नंबर आहे, चाचांचा पहिला नंबर घ्या, 9822235123. हे आमच्या चाचांचा नंबर आहे. आणि माझा नंबर 9970048691. आम्ही बैलांचं, घोड्यांचं, गाढवांचं, शेरडीचं, म्हशीचं, गाईचं, उंटाचं नाक्या करून देतो, काही प्रॉब्लेम असो.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
तर अतिशय देखना असा बैल.
नक्की करा फक्त, बाकी जत्रेच्या अगोदर लाव आपण पत्रे. नाही येणारच की आता अजून 3 महिने आहेत.
मी काय म्हणलं, पत्री एक एक मारले असते तर अंग धरलं असतं.
नको अरे, नक्की बिघडतेत. थांबा, ती मी त्यांच्या डोक्यानं होऊ द्या, उगाच जे काय नको. यात्रेला आपण परत पत्रे करणार आहोत. आता सध्या तळावलेला आहे बैल, नक्या वाढल्यात आणि त्यासाठी आपण आता त्याचं पाडून नक्या करणार आहे. जशी माणसाची नख वाढत्यात, महिन्याला आपण कट करत असतो, महिन्या दीड महिन्याला, तसं बैलाची 2-3 महिन्यामधून एकदा नक्या केल्या जातात.
तुम्ही टाका हातांच्या पण.
मला आता माहिती.
बुटाची.
दूर फेको. मी यांना पहिल्यापासून सांगतोय की बूट वापरत जावा. आम्ही असं घोड्याचा पाय दिला की असं मोकळं करतो. सगळ्यात भारी क्रॉक्स. वल्ला झाला. दिला सोड, दिला सोड पार. 5 मिनिटं.
पाणी पिलाय का काय रे? जरा जोगावला घ्या नक्याच खोडून.
नाही रतीब नाही, खाया बी नाही घातलं त्यातून बैल तयार व्हायला लागले होते.
हात कर, हात कर, हात.
राहा राहा.
पाय घेऊ का खाली?
हो हो.
मॅट काढून टाक, नाही तर मग त्याला बाहेर बांधा. मॅटमुळे आतलं सगळं वाढतं.
काय होय, पत्री शिल्लक?
नाही खेळायचं दोन मॅट आहे ना, मॅट कधीच वापरायचं नाही.
बघा, नाही तर आठी लावा, पत्रे लावा.
पत्रीच नाही वाचणार आहे ना.
नाही.
तर त्याला
मॅटमुळे वाढते तो पत्रे हे नक्की. मग ते बाहेर ह्याच्यावर हे ते माती ते तरी कसं काय तास 2 तास असतो.
हे आत्ता हे जेव्हा वल्ला भाग होता त्यांनी आताच बांधले, हे तवा वाढले. हा, हे आत्ताची गोष्ट नाहीये.
4 महिने एका जागी उभी लागते ना.
हा, त्यामुळे ते एक सेकंड चाचा. रुको चाचा, मैं करता जी. उससे.
फॉरवर्ड आहे इकडं.
पेट्रोल सारखं वापरा बरं का.
ऐक.
काढ जरा.
थोडं मिक्स करू फॉर्मल आपण आणि मारू त्यांना नक्की
नाही नाही नाही, आपलं ते नको त्याच्यापाशी ते.
त्याला सपोर्टिव्ह आहे, कळालं का? थोडं मग नक्की नाही ना, माया भरपूर असल्यामुळे त्याला सपोर्ट भरपूर आहे, फक्त मजबूत नाही. तब्येत बरी नाही त्याची.
त्यांना मी आधीच विचारलं, बैल बांधल्यात का? ते म्हणले नाही, बाहेर गेले.
पुण्याला सकाळी.
जर तिकडून बी येणार.
खूप फोन येतात आणि घोड्यांसाठी तर लई येतात मला, बरं का.
फॉलोअर जास्त तिकडे आहेत.
हा, आणि माझं आहे ना मेन माझा जो माझा हात आहे ना तो घोड्यावर आहे, बरं का. त्यामध्ये जे स्पेशलायझेशन घोड्यामध्ये इतके प्रॉब्लेम आहेत ना नक्की, जिथं सगळ्यांचं डोकं बंद होतं तिथं आपलं चालू होतं.
बरोबर, तुझ्या घोड्याचं करायचं काय आग हे करू.
आपला आहे असं मारतो. कुठे घोडा आहे तुमच्याकडे?
तर
तू खेच.
हा.
मला वाकडी काय पाहिजे काय नाही.
ही जरा मला जास्त राहिलं वाटतंय.
कुठलं ते ठेवायच लागतं ते.
होय.
ते टाक आहे. आपण ते टाक बघा उंच आहे.
हो हो.
फ्लॅट आली तर आपण येतो. जवळ आहे ना घोडा आहे तुमच्याकडे? बैलावर पाळायला पाहिजे ना.
फॉर्मल पेट्रोल मारणे.
त्यामुळं नक्या कडक होत्यात ना.
हा, नक्की एकदम दगड दगड.
ते ह्याने आणलं की.
एकदम कडक होणार. बस बस. हा, मारतो चला, वडा बाळा.
आता कसा दिसायला लागले ना एक नंबर अशा असं पाय आता व्यवस्थित दिसायला लागले एक नंबर असे.
अरे हो हो.
आपल्याला कोणावर बराबरी नाही करायची. 2 लाखाचं नाही, 3 लाखाचं पार घ्यावं. त्याच्यावर बोलत नाही बाई. विसरते.
नाही, त्याला ते हे कोणी
मला पण पडला बैल बिल पाहिजे. आले आले.
कोण कोण कोण?
काय घेता का घोडं तरी घेतलं?
नाही नाही, मी त्याला म्हणलो ते ह्याने घेतलेली ना.
ओरिजिनल वस्तू आहे. नाही नाही, ह्याचं आहे.
अरे आई.
तुमचं घोडं आहे.
अहो, लय जोरात पळतोय, चल जोरात हे घोड्याला.
काढले का साईडला?
सब लोग अच्छा है, साफ है.
त्याला पाडू आपण परत कसं आवडतं.
डोळा खाली घाल काहीतरी.
पोते घे.
पोतर दिले. शेपूट घ्या.
ए, शेपूट धर दुर्ग्या, शेपूट धर. बैल आवळण म्हणजे लई.
तो जरा चालत कसं जरा तिचा इश्यू पण.
तसं नाही वाढत. परत त्यावेळेस गरजेचं आहे. तसं वाढल्यावर तेव्हा उठेल.
हे घ्या की.
आंबारी घ्या.
मला झालं.
अरे पण अशी कशाचं काम आहे?
मेन सगळ्यात हे महत्वाचं. छोडो, चालेल.
पाय काढ. हे नाही टाकायचं हात फाडे.
अजून एक भाऊ आहे आमचा, हे करतो त्यांचं पोरग बी. लय भारी, पण ते जरा हॉटेलमध्ये ना.
वटकी.
हॉटेलमधलं आहे माहिती तर काय.
तो पहिला येत होता आपल्याकडे.
नीट धरा बशा टाप खाली.
चांगलं चाललंय हॉटेल तिथं.
आरामात असल्यामुळे.
रेषेत म्हणून घेतला पण नाही तर पार घाबरा.
होणार नाही तसं.
फॉर्मल बाकी औषध नाही. ह्यानं आता बैल परवाशीच बांधला केली मी 400 मागे.
कोणी?
रे ह्यानं आणलेला, आवलीतून आणलेला.
यो यो फरांदे.
काय नाव त्याचं?
अतुल फरांदे.
हा तो.
अतुल फरांदे.
मस्त बैल आहे तो.
लाल शिंगाचा बांधला का?
हा, काय?
कोल्हापूर मधून आलाय बैल तो जोडीदारापासून आपल्या.
आता ते मालक लागला मला म्हणतोय तेवढा मागायला तर नाही जाणार म्हणलं ते.
आता वैदिक.
असं गोष्ट.
भातेकरवाड़ी में एक बैल आया था कोई, इसने नाइकोड़ी वहाँ पे.
बैल बघा गारठ्यानं कापतो.
कौन सा नाइकोड़ी वहाँ पे?
हा.
अपन क्या नाम क्या?
अरे बाहेर बांधली पाहिजे उन्हात बैल.
बेचे तो बड़ा.
एकटा असतो, 50 पोर होतं दोन्ही कासरं.
आहे, आहे, आहे.
त्याच्यावर बैल पास केला नाही म्हणजे ह्या नानाच्या.
शूटिंग चालू आहे.
एवढा भेटला की त्याला डांबरून कधी तो हल्ली का काढायचा.
एवढा कट करून टाकतो. चांगलं झाले रगात निघाले.
मस्त.
इथं काय झालं बघा, इथं मार लागलाय बघा त्या नक्कीला. खडा होता, मी काढला.
आपटला असणार.
नाही, ते शेजारी पण बघा.
काढ ना, खडं.
खडे अजून त्याच्यात.
हात खडं बघ.
आणि ती असलेली कामं.
बारीक बारीक.
आमच्या डोळ्यात गेलं. आणि संध्याकाळी आहे ना?
फॉर्मल पेट्रोल मला बाकी खाली नाही.
हम्म.
तुला संपलं मला फोन करतो अजून बाटली तुला. फॉर्मल जितकं मारशील तेवढं ते नक्की कडक होणार.
हम्म.
दोघात फॉर्मल जास्त टाकलं तर केस जातात, म्हणून त्याप्रमाणे टाकायचं.
पेट्रोल जास्त वापरायचं.
हां, पेट्रोल जास्त वापरायचं. बंद कर लेंगे.
बघून त्यांना दाखवायचं, नक्की नाही करायचं आपण.
फिरायच मोकळा करायचा बाजूसाठी चांगलं.
एक नंबर झाला.
थोडंसं तिथं आहे.
जास्त नाही.
त्याच्यावर जास्त नाही.
चालू घ्या.
ते डोकं उठावते बिना काय करणार आहे का हो?
काय नाही, आपली कला चांगली ना, आपलं काय, आपण जाईल तिकडे काम आहे आपलं, काय सांगावं लागत नाही या म्हणून.
झालं, करंट लाग जरा ह्याला सारखं वापरा बरं का ही गोष्ट.
हा.
त्याचा झटका लागणार.
दगड होणार पाच.
आता दगड राहणार बरं का.
मजबूत आहे.
काढल्यामुळे एवढी व्यवस्थित लांब देते परत.
फिनिश झालं बरं का.
आता देते.
उठ बा, उठ.
आता.
नको राहू दे. नुसतं हात यायचं वरून दाबायचं.
हो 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 हो. काय करत बाकी इकडे तिकडे. हा, बस इकडे का.
हो हो हो.
बस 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 बस.
पाय पाय बस. बरं रे. करंट लागणार.
हो हो हो.
डोळंच उघडलं त्यांनी बाय.
पाय कसे झाले?
डोळंच उघडलं नाही त्यांनी.
एक नंबर झालं काम. लय ही दिसत होता फिरता.
नाही नाही तर
तसा पाय बी याला मजबूत आहे बैल तसा.
मजबूत मजबूत, फक्त नक्की नाजूक आहे. आता ते पेट्रोल सोडून सोडून मजबूत राहणार, काय घ्यायची कारण नाही.
तिकडं अरे इकडे घ्या, त्या डावात काय करतय?
इथे पुढे घ्या मातीत.
हा, काढू.
कशामुळे होतं?
पाडायला लागलं.
मार लागेल त्याला.
हो.
तिला आईसारखं झालं त्याला. मग तो ह्यानं काढू का आमरानं?
पण रगात आलं तर निघल.
गिराय.
नको. हा.
का मग माझी
दिला.
वासरू कटणार लय पडतं, त्यामुळे माझ्या दोघं राहणार सारखंच आहे. आणि ती उद्या जास्ती टोपण निघलं तर जखम होईल.
कसं आहे, पाडलं ना की आठी नक्क्या बघता येते. कशाला टेन्शन घ्यायचं? सगळ्यात भारी उत्तम काम. परत तुला 2 महिने त्रास नाही रे बाबा.
सगळं चेक केलेलं परवडतं.
चल.
हळू.
लोट लोट लोट.
थांब, थांब, थांब.
थोडं आवडलं.
नाही मारत.
थांब, तसं नाही, तसं नाही.
तसं नाही लाद बसेल.
सरक मागे तू. कसं काढलं का बच्चे? हे बच्चे कोणाला कसं?
निकालने तक मैं बोला आराम से पडता.
दगडाचा मार असतो ना पाहताना.
हा, ती कसं नाजूक आहे, तिथं ज्या दिवाळी लागली म्हणजे आणि परत काय करायचं?
नाही काय बा. तुझी पहिली वेळ आहे, आमची वेळ नाही. आमची लाईफ गेली जात. आम्ही असं बैल स्थापना पाळला त्याच पकडला होतो आम्ही.
बरी एकतर या बैल कसला लागतोय कसला नाही, कधी कधी बेकार पण लागते.
अरे फक्त तू आता कायम पेट्रोल घेऊन संगती जा रेसमध्ये.
आहे ना, हा निघणार आहे का आता ना? निघला का? झालं. त्याला काय केलं आपण? बरं.
तेच तू सगळं रिपेअर करून घेणार आहे. आता घरून ये. पेट्रोल संपलंय. नंतर मार, नंतर मार पण. आणि कायम पेट्रोल वापर, कायम पळवायला मैदानाला कुठेही जा, फिरायला जा, पेट्रोल संपती घेऊन जायचं तिथं. काय गुलाल करतील.
ते असं हे करून द्यायला नसतं कोणी आपल्याला.
नाही काय करत.
येतील तर नुसतं जाते वरनं. मग
झालं ना?
नाही, इकडनंच नाही.